नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, हाडाची काडे करणे. अर्थ अगदी सोपा आहे. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी किंवा प्राप्त करण्यासाठी इतके कष्ट घेणे, त्याच्यावरती अगदी संशोधन करणे आणि मग ती गोष्ट प्राप्त करणे. आता उदाहरण सांगते हां. आमच्या शेजारचे एक काका आहेत बरं का, तर सायबर चोरट्यांनी त्यांच्या खात्यातले सगळे पैसे एका फोन कॉलद्वारे लंपास केले. परंतु पोलिसांच्या सायबर सेलने हाडाची काडे करून त्यांचे सगळे पैसे त्यांना परत मिळवून दिले. आमच्या शेजारी एक काकू राहतात बरं का, त्यांचा मुलगा जन्मतःच अपंग होता, परंतु त्या बाहुलीने हाडाची काडे करून त्या मुलाला वाढवले, त्याला चांगले शिक्षण दिले आणि आता तो मुलगा स्वतःच्या पायावर उभा आहे. उदाहरण आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.